Makarand Anaspure यांच्या वीर चोरीला गेली या चित्रपटाला लाजवेल अशी बार्शी तालुक्यातील मौजे बोरगाव येथे RCC इमारत चोरीला गेली की काय? 2000 साली त्या इमारतीची नोंद घेतली जाते, परंतु आता ती इमारत अस्तित्वात नाही म्हणून बार्शी पंचायत समितीचे प्रशासकीय अधिकारी सांगतात. विशेष म्हणजे प्रशासकीय अधिकारी अश्रू कांदे यांना सांगतात ती इमारतच नव्हती. जर इमारत नव्हती तर तिची नोंद कशी लागली? त्याचे उत्तर मजेशीर आहे, चुकून लागली इथपर्यंत ठीक आहे. ज्यावेळी कामे चालू आहेत त्याचवेळी तुम्ही तक्रार देत चला. तसेच 26 जानेवारी जिल्हा परिषद शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रमात ग्रामसभा झाली असे दाखवण्यात आले व ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी त्या सह्यांचा सपाटा सुरू ठेवला होता, परंतु अश्रू कांदे यांनी त्यांच्या तक्रारीमुळे ग्रामसभा तहकूब झाली आहे त्याचं पत्र उपोषणकर्त्यांना दिलेले आहे. 26 जानेवारीची ग्रामसभा का तहकूब केले म्हणून गटविकास अधिकारी यांनी ग्रामसेवक व सरपंच बॉडीवर शासकीय गुन्हा का नोंद केला नाही आणि ग्रामपंचायत बॉडी का बरखास्त केली नाही याचा देखील गटविकास अधिकारी यांनी खुलासा करावा. कारण बार्शीचा बीड होऊ नये, शक्यतो दलित वस्तीचा निधी इतरत्र वळवण्यात ग्रामसेवक व सरपंच पटाईत असतात. एखाद्या व्यक्ती तक्रार करायला लागली की हस्ते परहस्ते त्या व्यक्तीला धमक्या दिल्या जातात आणि प्रशासकीय अधिकारी मात्र तुम्ही पुरावे घेऊन या, नंतर बघू काय करायचं ते, अशा प्रकारे प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यावर कोणाचा हात आहे अशी तालुक्यातील जनता दबक्या आवाजामध्ये चर्चा करते. मी परमेश्वर कदम, आपण पाहत आहेत Ransangharsh digital news media, Barshi.
जानेवारी 25 ना, जानेवारी 25 लिखित स्वरूपात सभा. आता खूप आहे, खूप आहे सभा. आता तुमचा मुद्दा काय? तहकूब झाली सभा ह्याच्यात.
तहकूब झाली त्याचा
जानेवारी 26 जानेवारीची ग्रामसभा तहकूब झाली, लिखित स्वरूपात मिळावी. ही तहकूबच केली ना तुम्ही सभा.
त्यांनी तहकूबच केली.
इथं काय म्हणे इथं सदरची सभा कोरोनामुळे तहकूब करण्यात आली असे सांगितले.
तहकूब केली ना आता ते.
सदरची सभा तहकूब 6/2/2024 ठरली. पुन्हा ही फुलचंद गायकवाडीच्या घरकुलाचे पंचायत समितीने किती हप्ते सोडले व तहकूब अपूर्ण घरकुल पूर्ण कसे केलं काढले?
त्याचा फोटो काढून आणल्या, झालेलंच नाही तर सकाळ कालच फोटो.
या बाबा. हे साहेब बिलच कसं, दुसरं बिल कसं टाकलं आपण कालचं?
कोणतं कोणतं फुलचंद गायकवाड, फुलचंद गायकवाड रेकॉर्ड हो काही पंचायत समितीकडे रेकॉर्ड रेकॉर्ड आमचं.
फुलचंद गायकवाडचं एवढं झालं.
त्यांना पंचायत समितीने फक्त 2 हप्ते दिले तर तेव्हा 15,000 आणि 45,000.
हा हा, दोन.
आता ह्यात कसं असतं माहिती आहे का, 15,000 हप्ता तर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये दिला जातोय आणि फाउंडेशन पूर्ण झाल्यानंतर दुसरा हप्ता सोडला जातोय.
हा, पाहिलं.
मग पुढचं बांधकाम तुम्ही त्या पैशात करायचं, पण त्यांनी केलं नाही. ती वसुली होईल ना शासनाकडून त्यांची होईल.
हा, झालेलंच नाही हो का फोटो
नाही नाही, वसुली होईल की ती कायदेशीर प्रोसिजर पूर्ण होईल त्याच्यावर.
साहेब.
हां, हे 2 हप्ते बघा, हे 2 हप्ते, हे 2 हप्ते रेकॉर्ड.
हा, मुद्दा नंबर तिसरा असेल.
आता मुद्दा क्रमांक 3, समाज मंदिर जिल्हा परिषद 319.
हा
हो, समाज मंदिरचा उतारा आणला.
का दादासाहेब उतारा काढा.
हो का, 2 मिनिट. ही समाज मंदिर तुमचं काय म्हणजे RCC बांधकाम.
हो, RCC
आता ही तुमची चालू आकारणी आहे. ही समाज मंदिर दलित समाज मंदिर सार्वजनिक मुख्य कार्यकारी अधिकारी नावानं. इथं काय म्हणले, जागा खुली, खुल्या जागा टिकली का नाही इथं?
तिथं आहे, पण इथं नोंद केली खाली इथे खुली जागा.
कुठं कुठं RCC, कुठं RCC नोंदच नाही तिथं.
ह्याचं काय खुली जागा इथं काय का उतारा काढावं.
आता जुना उतार आहे हो.
जुनं कुठलं? अहो बिल्डिंग कुणाची बांधली, कुणी बांधली?
2000 तुम्हाला मगाच बघितलं मी, एक 2000 2002 2003-4च्या आकारणी तो उतार आहे.
RCC building कशी नोंद होईल?
3-4ला म्हणजे आता जवळपास 23-24 वर्ष झाली.
अहो पण RCC building पडू शकत नाही ना सर.
अहो पडू शकत नाही त्यावर घेतली असेल नोंद.
बिल्डिंग आहे ना, ग्रामपंचायतीनं ताब्यात घेतली ना बिल्डिंग ती, मग बिल्डिंग कुठे दाखवा ना.
हा हा, अहो ग्रामपंचायतीची बिल्डिंग असते ना ती.
ती काय साधी आहे का? मातीनं बांधली वाहून गेली पुरात. RCC building आहे
दाखवलं का
हो आहे का? नोंद केली मग कोण होतं सरपंच ते काढा की.
हो का, इथंच आहे 22-23, ही 22-23 24 25 25 26 उतारा.
ग्रामसेवक कोण होते? मग ग्रामसेवकने नोंद कशी केली?
हे अहो 311 समाज मंदिराची नोंद आहे म्हणतो ना.
ते तिथं आहे दुसरं समाज मंदिर,
हा हा,
हा, दलित
हे दुसरं आहे.
कुठं दुसरा समाज मंदिर?
RCC बिल्डिंगची दाखवा ते.
524. तुम्ही तुमच्या तक्रारीत काय 524 आहे ना हे स्क्वेअर फूट.
काढा उतारा. थांबा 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 थांबा.
कधीचा उतारा आहे 3-4 सालचा.
अहो असू दे कवाचा, मग तुम्ही का बदलता?
हा, मग एखादी इमारतीला आयुष्य असतं ना, कधी आयुष्य असतं किती दिवस आहे.
रजिस्टरच बदलताय म्हणजे याचा अर्थ कोण ग्रामसेवक का रजिस्टर बदलतात?
हा, अहो 2-4 वर्षांनी रिव्हिजन करावं लागते ग्रामपंचायतची.
जर नोंदीच तुम्ही गावच्या गायब करता, मग ती नोंद का केली नाही?
कोणती नोंद केली नाही
RCC building आता कुठे उतार्यात?
त्यात अस्तित्वात नसल्यावर कशी नोंद होणार त्याला?
आणि मग ही नोंद कुणी केली तिथं आहे म्हणून?
3-4ला होत असं ना त्यावेळी इमारत तिथं.
मग कुठे दाखवा की साहेब.
ते काहीतरी आता 3-4ची इमारत असेल.
ही काय गायब पिक्चर मधल्या सारखं झालं का नाही सर?
3-4 ला असेल, पण आता ऐक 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 ऐक, त्यावेळेस होती म्हणून नोंद आहे, आता ह्यात नाही म्हणून इथं नोंद नाही.
बिल्डिंग गायब झाली म्हणजे त्यावेळेस होती, मग आता कुठे बिल्डिंग गेली? आता बिल्डिंग कुठे गेली सर? दाखवा ती बिल्डिंग आम्हाला.
बरं तुमचं म्हणणं कसं आहे?
ग्रामपंचायत ग्रामसेवकनं बिल्डिंग दाखवावा. मी एक बिल्डिंग गायब केली, ग्रामसेवकनं नोंद केली नाही तर RCC building आहे आणि आता नाही म्हणते बिल्डिंग. मग बिल्डिंग गेली कुठं? किती घोटाळा आहे. जागा आहे आता खुली जागा आहे म्हणतात. सरपंचानं बी स्थळ पाणी केली, खुली जागा आहे आणि चार नोंदी आहे त्या RCC building. मग बिल्डिंगच गेली कुठं? त्या पिक्चर मधल्या सारखं झालं,
चोरीला गेली का?
हिर चोरीला गेली. ही म्हणतात बिल्डिंग पडली असेल. 10 वर्षात RCC building पडेल कशी? 10-20 वर्षात बाबा, हा 20 वर्ष धरा.
अहो, रिव्हिजन होऊ दे की.
होत असते ग्रामपंचायत, एखादी चूक बी झाली असेल ग्रामपंचायत RCC कच्च्या इमारती RCC झाली
कशी चुकून RCC building चुकून होते साहेब, RCC building.
बरं, त्यावेळेस ते 3ला होतं, 3ला RCC आहे ना, मग त्यावेळेस तुम्ही का ऑब्जेक्शन घेतलं?
अहो, ती काय साधा आहे का? कोण हा. अहो, उघडं
3ला ही RCC बांधकाम इथे दिसतच नाही आणि ह्याच्यावर कसं काय दिसतंय म्हणून त्यावेळेस तरी घ्यायला पाहिजे होतं ना.
अहो, जेव्हा उघडं पडल तेव्हाच ना. ही काय मुरुम नाही, ग्रामपंचायतीनं मुरुम टाकला आणि लय पाऊस झाला म्हणून वाहून गेला.
त्यावेळेस आला असतं तर लगेच हे केलं असतं.
RCC building आहे सर. आम्हाला पिक्चर मधल्यासारखंच झालं तिथं. आज सरपंचानं तर निवेदन दिलं, RCC building तिथं आम्ही स्थळ पाणी केली, बिल्डिंगच नाही. आणि तुमच्याच
मग आम्ही तीच आणलंय ना,
अजून
ग्रामसेवकनं नोंद केली.
आम्ही बी तीच आणले ना, बिल्डिंग नाही म्हणून आणले आम्ही.
तर इमारत नाही अजून तर इमारतच नाही की.
आम्ही बी तीच देतो, इमारत नाही म्हणून.
मग तीच म्हणतो, मग इमारत गेली कुठं? ती इमारत गेली कुठं बांधलेली? RCC आमच्या गावातली बिल्डिंग कुठं गेली चोरीला? कुणी नेली?
चला, ही जिल्हा परिषद शाळेचे काम
ती चौकशी लावा नाही तर तुम्ही बाबा किती साली नोंद झाली, ग्रामसेवक कोण होता तिथं?
लावू दे चौकशी, लावू दे ती शाळेच्या इमारतीचा काम. हो, कुठे गेले? काय म्हणले, चालू करतो खरोखर लाभार्थी अल्पभूधारक आहेत का हे आपल्या अर्जाद्वारे कळवले असताना त्याची आपल्या कार्यालयाने चौकशी केली आहे का?
म्हणजे आपा तिथंच चालू आहे ना त्याचा. हा आहे.
तुम्ही आता ही चौकशी ज्यावेळेस तुमची 2017-18ला ग्रामसभेला यादी मंजूर केली त्यावेळेस तुम्ही का ऑब्जेक्शन घेतलं नाही?
आम्हाला काय माहिती ग्रामपंचायत
चावडी वाचन घेतलेलं आहे सगळे,
चावडी वाचन घेतलेलं.
नसतंय चावडी. अहो गपचूप
नाही
आता ही तुमची यादी
पद्धतीने
नाही सगळीकडे घेतलेलं आहे.
ही काय ही यादी तुमची 2000 किती प्रधानमंत्री आवास योजना डेटाबेस, ही यादी तुमची कधी मंजूर केली आहे?
तुम्हाला सरपंचाचं कालचं सध्या व्हिडिओ शूटिंग पाठवतो. हा मग मी तवा बी ऑब्जेक्शन घेतलंय ना, तुम्हीच उत्तर दिलेलं नाही.
तुमच्या ग्रामपंचायतीने ठराव हे त्यावेळेस ज्यावेळेस ठराव झाला त्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्शन का घेत नाही?
हो का ऑब्जेक्शन कवा घेतलंय?
का ही
हो का तुमचीच फाईल आहे. हो का कवाचं ऑब्जेक्शन आहे, सगळं त्याच्यात कागदपत्र आहे.
दाखवा काढून दाखवा तुम्ही त्या तारखेला घेतलं ऑब्जेक्शन मला सांगायचं 22ला.
हे नाही पण पुन्हा तरी 22, हो का 22 ही काय अर्ज?
काढा काढा की, अहो काढा अर्ज कशाचा ते बघू दे तरी आम्हाला.
अहो वाचा की. हा वाचा आहे का कवाच ऑब्जेक्शन घेतलंय की किती प्रूफ आम्ही द्यायचं तुम्हाला? तुमच्याकडे हे आहे की ते केस लढलेलो आहे की तुम्ही उलट बोरगावच्या फायलीत सगळ्या घेऊन या बरं.
गंगाबाई पोपट कांदे हे चालू करतो म्हणजे तुम्ही अर्ज सांगताय कोणाचा तक्रार करताय कोणाची?
अहो आपा कांदे सगळं वाचा, सगळं वाचा.
हा,
उपसरपंच म्हणून आहे गंगाबाई, त्याच्यावर सदस्य म्हणून लिहिलेला आहे. घरकुल आप्पाचा आहे, त्याची भाऊजाई आहे ग्रामपंचायत सदस्य. अर्ज सगळा वाचा. आणि भाऊ चेअरमन आहे.
मग ही तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत ही तुमच्या ग्रामपंचायत तुमच्या ग्रामपंचायतीला अधिकार रद्द करायचा कारण तुम्ही ग्रामपंचायत ठराव कोण द्यायला पाहिजे ना की बुवा ही अपात्र घरकुल लाभार्थी आहे म्हणून.
कवा केस लढलोय आहे का तुम्ही जवाची तवा उत्तर आहे आता सर. हो का पण मी प्रूफ देतो नाही, अपत्र नाही त्याच्याकडलं.
हा, तर तुमच्या ग्रामपंचायतीने ठरवायला पाहिजे इथं पंचायत समितीला बाबा ही अपात्र आहे म्हणून.
ग्रामपंचायत काय बी ठरवील, ग्रामपंचायतीला जर पैसे दिलं सरपंचाला मग मी ऑब्जेक्शन.
हा, मग तुम्ही त्यांचं कागद प्रूफ दाखवा.
घ्या तयार आहे ना.
ग्रामपंचायत सरपंच हे तुम्हीच
हा, ऑब्जेक्शन तुम्ही घेतलं हो.
नाही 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 नाही.
निवडून दिलेले आहेत ना.
तुम्ही ह्या अर्जासोबत त्यांची काय पुरावाची कागदपत्र काय जोडली होती का त्यावेळेस?
मग सगळी जोडले अहो साहेब, सगळं जोडलंय.
कुठे नुसता अर्ज आहे तुमचा, ह्याचा काय म्हणजे अल्प उतारा कशाचा काय तुमच्याकडे पुरावा आहे?
अहो हा विहीर आहे माझ्याकडे, त्याच्या नोंद आहे, सगळी देतो.
मग त्याला कागदपत्र पाहिजे ना सगळे पुरावा असेल.
अजून शेतीचा उतारा देतो त्याचं.
हां, मग द्या की कागदपत्र, त्याच्यावर कारवाई होईल काय त्याला.
हो ठीक आहे, देतो कागद लगेच त्याची आणून आपाकांद्याची. हा ठीक आहे, कारवाई झालीच पाहिजे.
द्या त्यांची काय.
लाईटीचं लाईट बिल देतो, सिद्ध करून दाखवतो.
तुम्ही ती माणूस अल्प उतारा काय बेघर ना बेघर नाही ही सिद्ध करण्याचा पुरावा द्या.
बरं,
तुम्ही लाईट बिल लाईट बिल लाईट बिल काय द्या मला?
घराचा उतारा आणलाय 171 मध्ये, तुमच्याकडेच नोंद आहे की 171 मध्ये घर आहे त्याचं, IL पेंटचा आहे, सागाचा दरवाजा आहे.
होय की मग ती सगळं जोडून द्या आमच्याकडे, पण तुम्ही सगळे कागदपत्र जोडून पुरावा सोडून द्या हो.
ठीक आहे, हो का सर, ह्याच्यात तुम्हाला दाखवतो घ्या का, पुरावाच दिलाय मी.
तुम्ही अर्जाच्या तुमच्या तक्रार अर्जासोबत त्या तक्रारीच्या अनुषंगानं पुरावा इथं जोडा.
हो ठीक आहे, आता कितीदा तक्रारी देऊ? हो का त्याचं उतार सध्या, हो का आपाकांद्याचं उतार, हा किती किती मध्ये घर आहे त्याचं बघा, आणि किती खुली जागा 171 घरकुल झालंय मंजूर म्हणजे.
अहो ही तुम्ही त्या अर्जासोबत जोडा, त्या तुम्ही जोडल्या नसल्यामुळे राहिलं नाही.
बरं सगळी देतो कागद, म्हणजे आम्हीच प्रूफ द्यायचा तुमच्याकडे कागद, म्हणजे तुम्ही कागद असताना म्हणजे तुम्ही डोळ्यानं बघून
हा, अहो मग तुम्ही मग म्हणजे मोघम आरोप केल्यासारखं होतं ना.
मोग
तुम्ही
सध्या महात्मा गांधी.
नाही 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 नाही
मोघम आरोप केल्यासारखं तक्रार अर्ज केल्यासारखं होता ना तुमचा. तुम्ही नुसता कागदावर लिहून अर्ज दिला की मोघम केल्यासारखं होतं का नाही?
बरं तुमच्याकडे रजिस्टर असतंय ग्रामसेवकड.
अहो हाय की चौकशी करतो काय, पण तुम्ही पुरावा असं दिलं म्हणजे आम्हाला ते मुद्दा काढायचा ना त्या अनुषंगानं.
बरं सगळं ठीक आहे, माझ्याकडे सगळंच प्रूफ आहेत ह्या फाईलमध्ये, त्याचं सगळं प्रूफ देतो.
हां हां,
आणि बघा तुमच्याच सही शिक्क्याचं आहे इथं. अजून काय प्रूफ देऊ सांगा? ह्याच्यात त्याचं शेतीचं उतार आहे, इथं हिरीच्या नोंदी आहे, त्या लाईट बिल कनेक्शन आहे त्या माणसाचं. आणि साहेब त्या माणसाला तुम्ही इतकं भ्रष्ट बनवलं आपासाहेब केरबाकांदेला, विहीर बी त्यालाच मंजूर, घरकुल बी त्यालाच मंजूर, आणि त्याच्या भावाला बी घरकुल मंजूर.
द्या जोडून सगळं.
म्हणजे तुम्ही एका घरात त्याच्या घरात सदस्य असला म्हणून एकाच घरात किती बी देता का आपासाहेब केरबाकांद्याच्या? तो स्वतः बी सदस्य, म्हणजे काय म्हणजे सदस्यानंच वाटून खायचं का?
ते आम्ही मंजूर नाही करत, तुमच्या ग्रामसभेत झालेलं आहे ना.
मग ती का ग्रामसभा आता माझ्या गावात होत नाही म्हणून तर बाबा बाबा आहे ना.
नाही नाही, 18ला ते चावडी वाचन झालं, यांना घरकुल मंजूर करायचे, तर त्यावेळेस ऑब्जेक्शन जर घेतलं असतं तिथंच, तर तिथंही झालं असतं लगेच.
आता त्याच माणसाच्या फायलीची मी किती कागद गोळा केल्या तुम्हीच दाखवा उत्तर.
यादी मंजूर झाल्यानंतर जर ऑब्जेक्शन असेल,
हा तरी तुम्ही कॅन्सल करू शकत नाहीत म्हणल्यावर, आणि डबल मंजूर करताय, त्याचा उतार आहे तर सगळं आहे, तर विहिरीची नोंदी आहे, त्या बागायत जमीन आहे, 9 गट आहे, तर अजून काय देऊ तुम्हाला प्रूफ?
अहो ग्रामसभा तुम्ही एकटे होत नाही म्हणून सांगता काय अहो तुम्ही सांगू नका, थोडी त्या कागदापत्री पुरावा असेल जोडा हो.
बरं ठीक आहे, मी कागदा पुत ठीक आहे,
हां, आणि हो काही शाळेच्या बांधकामाचं
आज मी म्हणतो तुमच्या नावावर 5 एकर जमीन आहे आणि 25 एकर 25 हे आहेत गाड्या, प्रूफ द्यावा लागेल ना तुमच्या नावावर गाड्या आहेत ती, असं आहे ना.
प्रूफ द्यावा लागेल. बरं पण साहेब त्यातली त्या तुमच्या ग्रामसेवकडे ह्याच्या नोंदी असतातच.
मी काय सांगतो, RTO कडे नोंद आहे तुमच्याकडे 25 गाड्या आहेत का नाही ती, पण मला आरोप करायचा आहे तुमच्यावर 25 गाड्या आहेत म्हणून, पुरावा द्यावा लागेल का नाही 25 गाड्याचा?
बरं ठीक आहे, बरं ह्या केसचं मिटलं, ह्या केसचे तुम्हाला सगळ्या ही देतो, कागदपत्र देतो, आता बी आहेत कागदपत्र काय. बरं ह्याच्या हिरीचं कसं करायचंय? हिर बी मंजूर आहे त्याला,
ती तू आता काय करा माहिती, तुम्हाला जी तक्रार दाखल करायची नाही ते पर्टिक्युलर नाव घालून त्या नावाची पुरावा असेल सगळी कागदपत्र दाखल करा तक्रार, त्याची चौकशी करून टाकू.
ठीक आहे.
आता ह्या अर्जानुसार हे बांधकामाचं
ती बांधकाम आहे शाळेच्या बांधकामाचं डेप्युटी इंजिनियरचं पत्र, ती काय ताब्यात शाळेला ताब्यात देण्यात आलं नाही.
अपूर्ण आहे, अजून बिल निघालेलं नाही.
असं आहे का?
डेप्युटी इंजिनियर सही अपूर्ण काम आहे.
हो, म्हणजे शाळेनं ताब्यात घेतलेलं नाही म्हणायचं.
हां गेलेलं नाही. हां, आता ह्या साहेब कांद्याचं तुम्ही आता लेखी देतो म्हणलाय परत.
बरोबर. हो, लेखी देतो, सगळी कागद फाईलच आहे त्याची, तर काय करायचं?
हां,
बरं साहेब, 22 मध्येच लढलोय, तेव्हा बी दिलेत मॅडमकडे कागद आहे ती की मी ही फाईल मॅडमकडे दिलेली आहे ग्रामसेवक, आणि सोनवणे मॅडमच होत्या ही फाईल लढायला.
तेव्हा या तेव्हा त्या साहेब कांद्याचं बी काढले घरकुलाचं, अजून त्यांना काय पेमेंट सोडलेलं नाही, काय नाही.
1-2 दिवसात.
हा
हे असं जेव्हा त्याची फाईल तुमचं आहे ती.
बरं, ही मॅडमनीच केस लढलेली आहे हो.
मी नंतर सांगतो तुम्हाला, नंतर सांगतो.
आलो आलो आणि ही पंकज दयानंद गायकवाडची फाईल
त्याचं ही द्या राईट, फटाफट फटाफट. तुम्ही स्टॅम्प ड्युटी कुठे आहे त्याची?
कुठले
त्याच्यामुळे घेतलं नव्हतं. स्टॅम्प ड्युटी कुठे? माणूस जी तुम्ही घरकुल घेता ना, स्टॅम्प ड्युटी घेता, कुठे करारनामा?
अहो ते करारनामा असतो फक्त घेतला 100 रुपये 100. आता ती त्यावेळेच्या ती ही जी बिल असते ते बिल का त्याचं घरकुल मंजूर ऐकून घ्या, त्याचे घरकुल मंजूर झाले कधी 2018ला.
ती तर मेन पाहिजे. त्याचे वडील शिपाई आहेत जगदाळे मामाच्या संस्थेत, त्याला घरकुल.
आता ती गोडाऊनमध्ये कुठं टाकल्या म्हणजे ती
आई
बरोबर आहे.
कोण काय.
उपसरपंच, आई उपसरपंच आणि वडील शिक्षक आणि त्याला घरकुल.
अहो मग त्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे हो.
अहो कसं मग तुम्ही का अरे अधिकारी काय करता?
त्यावेळेस आता कसं असतंय, काय काय ऐका ऐका ऐका, 2 मिनिट ऐका.
अहो देश तुमच्या अधिकाऱ्याच्या हातात आहे.
18चा हा 18चा आहे, काही कागदपत्र
ज्यावेळेस सर्वे झाला, सर्वे झाल्यानंतर त्यावेळेस तुम्ही बेघर असेल आणि पुन्हा त्यांनी घरकुल मंजूर व्हायच्या अगोदर घर बांधलं असेल तर त्याला आम्हाला कॅन्सल कसं करणार आम्ही? तुम्ही त्यावेळेस पुरावा द्यायला पाहिजे, ह्याला पक्क घर आहे, ह्याचा वडील नोकरीला आहे, ह्याच्याकडे हे आहे.
मग आता तुम्ही 22ला 22 किती फायली दाखवू सांगा बरं, दाखवली का नाही?
मग ती तुमचं जी पर्टिक्युलर आहे ना त्याच्या ऐकून घ्या, तुमचं जी
तुम्ही लगेच 22ची दाखवा मला 22. तसं दयानंदचा पहिलाच बंगला आहे आणि त्यानं का घरकुल दाखवून पैसे उचलले बी, मग त्याचा जी आहे का करारपत्र ती पाहिजे हो मला.
हां
तुम्ही किती आटी टाकताय आम्हाला? नवीन जर घरकुल पाहिजे म्हणलं साहेब, किती आटी आहे हो तुमच्या? का माझ्याकडे ती फाईल आहे आणि ह्याच्यात कुठलीच कागद नाही ती दयानंदची. हा
सगळीच कागद आहे ती, सगळीच कागद आहे, फक्त 100 रुपये आपला करारनामा नाही फक्त.
कुठे ते दाखव, ती तर खरा पाहिजे.
करारनामा गोडाऊनमध्ये टाकला त्यांच्या ती बाय
ती आईकडे राहतोय का बापाकडे राहतोय? आई सर उपसरपंच आहे आणि बाप नोकरदार आहे आणि त्याला एक
रेशन कार्ड वेगळं असेल तर ते वेगळं कुटुंब धरलं जातं.
त्यांनी ज्या जागेवर बांधलं त्या
पंजोबाच्या डायरेक्ट नावावर नाताचं कसं आहे रेशन कार्ड निघू शकतं?
नाही चालणार, त्या जागेचा उतारा
आता इथं घरकुल कुणाचं आहे माहित चालू आहे का?
करा करारनाम्याला दिला,
ह्या नाताचं चालू आहे ह्याच्या, आणि ह्या इथं घरकुलच नाही.
ती त्या वेळेला दिली कागद आहे ती त्या वेळेला दिली.
किती डुप्लिकेट दुसऱ्याच्या नावावर आहे ती.
कोणाचं दुसरं नामदेव वामन नामदेव गायकवाड
तेव्हा आता घरकुल ह्या जागेत व्हायला लागले, वामनच्या जागेवर त्याच्या ना पोराचं घरकुल व्हायला लागले आता. हा काय सांगायचंय?
द्या तक्रार तुम्ही
म्हणूनच म्हणता अधिकारी तुम्ही चेक करा कागद, आम्ही देतोय तुम्हाला प्रूफ. फक्त तुम्ही अधिकारी कागद चेक करीना, ग्रामसेवक मॅडम कागद चेक करी नाही.
तुम्ही द्या, तुम्ही पर्टिक्युलर तक्रार, तुम्हाला जी काय मुद्दे घालून काय असेल ते.
बर, किती तक्रारी द्यायच्या, किती आटी आहे तुमचं घरकुल घेताना किती आटी घालता तुम्ही?